छत्रपती संभाजीनगर पासून पुणे नव्या महामार्गाचा नकाशा आता फुटलेला आहे. महामार्गाचा मॅप धनदांडग्यांच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे परिसरातल्याच जमीन पुणे मुंबई व्यावसायिकांकडून खरेदी केली जाते. विशेष म्हणजे महामार्गाची स्थानिक शेतकऱ्यांना अशी माहिती नाहीये, त्यामुळे शेतकरी कवडीमोल भावानं आपापल्या जमिनी खरेदी करतायत. आता असा प्रश्न आहे की केवळ तीन विभागांकडेच असलेला हा मॅप फुटला कसा, सरकार याची चौकशी करणार का, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आपण पाहतोय की नकाशा कसा काय फुटला आणि श्रीमंतांकडे तो कसा काय आला. आता हे जे मुंबई आणि पुण्याचे श्रीमंत व्यावसायिक आहेत ते या महामार्गालगतच्या जमिनी खरेदी करतायत आणि इथले स्थानिक मात्र अगदी कवडीमोल भावामध्ये आपल्या जमिनी विकतायत. त्यांना इथे होणाऱ्या महामार्गाची सुतराम कल्पना नाहीये. आपण ग्राफिक्स पाहतोय, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया अधिक माहिती काय असणार आहे. महामार्गाचा नकाशा तयार करण्यासाठी एजन्सी नेमली जाते. कसा काय फुटला ते आपण पाहतोय. त्यानंतर नकाशा संबंधित एजन्सीकडेच असतो. तयार नकाशा संबंधित विभागाकडे सोपवला जातो. त्यानुसार हा नकाशा नॅशनल हायवे विभागाकडे जातो. M S R D C कडेही हा नकाशा पाठवला जातो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.